आज मी वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यापासून जवळच असलेल्या कामरगाव, एक कामरगावपासून 6 किलोमीटर अंतरावर लाडेगाव नावाचं एक खूप तत्वनिष्ठ गाव आहे की ज्या गावामध्ये अनेक वर्षापासून तुकडोजी महाराजांसारख्यांचा पदस्पर्श झालेला आहे आणि त्यांच्या हाताने इथल्या त्या भिंतीचं, संरक्षक भिंतीचं भूमिपूजन पण झालेलं आहे. असं हे संस्कारित गाव, ज्यांनी 30 वर्षापहिले पाण्यासाठी आंदोलन करून स्वतः बुरखाधारी मुस्लिम महिलापासून, हिंदू महिलापासून, जेंट्सपासून शेकड्यांनी लोक 4-4 दिवस जेलमध्ये राहिले आणि अन्यायाचा विरोध केला. असं तत्वानं जगणारं, भगतसिंगला मानणारं, तुकडोजी महाराजाला मानणारं असं हे गाव. आणि या गावाचं अशी काही परिस्थिती आली की या गावाच्या दोन फाईल कलेक्टर साहेबांच्या टेबलवर येतात. दुर्दैवाने सांगावं लागतं की एक फाईल असते पूरग्रस्ताची. पुरामध्ये हे गाव पूर्ण पुराने वेढलं जातं. मागच्या वेळेस 60-70 आपले जनावरं मरता मरता वाचले, काही लोकांच्या जीवाला धोका होत होता. अशा वेळेस उन्हाळ्यामध्ये डिसेंबरमध्ये इथलं पाणी संपून जातं. म्हणजे डिसेंबर नंतर एक फाईल येते, ती येते दुष्काळाची. तर या गावाला दुष्काळापासून सुद्धा मुक्ती मिळवायची आहे आणि या गावाला पुरापासून सुद्धा मुक्ती मिळवायची आहे. मग भाषणाने किंवा जोरजोराने घोषणा करून हे काम होणार नाही. याकरता केंद्रामधले जे मोठमोठे पाण्यासंबंधित जे डिपार्टमेंट्स आहेत, अंडरग्राऊंड वॉटर डिपार्टमेंट आहे, दुसरे जिओलॉजी डिपार्टमेंट आहे, यांना मार्गदर्शन करणारे माझे मित्र, प्रसिद्ध समाजसेवक आणि 22 वर्षापासून सेंद्रिय शेतीमध्ये संशोधन करून एक 12 एकरचं मोठं मॉडेल लाडेगावमध्ये ज्यांनी उभं केलं असे माननीय पवनभाऊ मिश्रा, तसेच मागच्या 25 वर्षापासून पूर्ण वेळ समाजसेवेमध्ये ज्यांनी झोकून दिलेलं आहे असे श्यामभाऊ सवई आणि त्यांना साथ देणारे या गावातले ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, विरोधी पक्ष, सत्ताधारी आणि इथले 2 महिन्यापासून राबणारे आमचे युवाधारी, या सगळे मिळून यांनी आणि निलेश भाऊ हेडा यांच्या मदतीने हा तलाव केला आणि त्यांना मदत करणारे दुसरे NGO, या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. हा तलाव जवळपास 40 मीटर लांब, म्हणजे 120 फूट 130 फूट लांब आणि जवळपास 60 फूट रुंद असा हा तलाव आहे. आणि ह्या तलावाचं डिझायनिंग, इम्प्लिमेंटेशन कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही इंजिनियरची मदत न घेता स्वतः पाणी फाउंडेशनमध्ये जे टेक्निकल ॲडवायझर म्हणून ज्यांनी अनेक वर्ष काम केलं असे पवनभाऊ मिश्रा आणि त्यांच्या टीमनी हे डिझाईन केलं, इम्प्लिमेंट केलं आणि खर्च वाचून कमी खर्चामध्ये हा तलाव उभा केला. मित्रांनो, असाच एक छोटा तलाव आणखी गावामध्ये उभा केला आणि शेकडो आपले जलतारा यांनी तयार केलेले आहेत आणि तयार करत आहेत. एकाच वेळेस 2 तलाव, नंतर जलतारा, आणखी वेगवेगळ्या एरिया ट्रीटमेंटचं काम 2025ला मे महिन्यामध्ये चालू आहे. आणि अत्यंत सायलेंटली, कुठल्याही प्रकारचा भपका न दाखवता, कुठल्या प्रकारचा शो न करता माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस मॅडम यांनी जे काही 5 महिन्यापासून जलताराचं जे प्रोग्राममध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि त्यांना साथ देणारी त्यांची टीम, या सगळ्यांना सॅल्यूट करण्यासाठी लाडेगावने ठरवलेलं आहे की एक स्पर्धेमध्ये नंबर येऊ न येऊ, पण जगाला इथून मार्गदर्शन मिळेल. ऑर्गॅनिक शेती कशी करावी याचं मार्गदर्शन 12 एकरचा प्लॉट इथे तयार आहे.
नंतर आपलं जे जुनं इंडिजिनियस फूड म्हणतो आपण, इंडिजिनियस सीड म्हणजे जुनं जे आपलं बी बियाणं आहे याची एक मोठी बँक त्यांनी तयार केलेली आहे. म्हणजे इथे येणाऱ्या लोकांना पाण्याचं संवर्धन कसं करावं, जलतऱ्याचं महत्त्व काय, नंतर नदीला ट्रीटमेंट कशी द्यावी, नंतर सेंद्रिय शेती कशी करावी, नंतर कमी खर्चामध्ये शेताला बांध आणि झाडं कोणते लावावे जेणेकरून जास्त हवा आला तरी हवा रोखल्या जाईल आणि कमी खर्चामध्ये जनावरांचा त्रास कमी होईल. आदर्श शाळाचा प्रोजेक्ट पण लवकरच सुरू होणार आहे. स्मशानभूमीचं काम सुरू झालेलं आहे. स्वस्तिक पॅटर्ननुसार झाडं लावण्यासाठी गड्डे तयार आहेत आणि त्याला सौंदर्यीकरण सुद्धा 7 जूनच्या पहिले सुरुवात होणार आहे. असा हा प्रोजेक्ट निश्चितच लोकांनी जास्तीत जास्त पैशाची मदत, हिंमत देण्याची मदत आणि इथे येऊन प्रेरणा घेण्याचं काम सगळ्यांनी करावं असं मला कळकळीची विनंती करावीशी वाटते. आज 11 मे, आज नृसिंह जयंतीच्या या शुभ पावन पर्वावर लाडेगावनी मला इथे थोडीफार काही सेवा नाही म्हणणार, कर्तव्यपूर्ती अभियान आहे आमचं. त्या कर्तव्यपूर्ती अभियानानिमित्त मला काही देण्याचं माझ्या मित्र आणि परिवार जे मला आर्थिक मदत करतात या सगळ्यांतर्फे जी मदत मी देत आहे आज, तर ते देण्याचं सौभाग्य मला लाभलं. मला ही संधी दिली त्याबद्दल मी या गावकऱ्याचं, या इथल्या ग्रामस्थाचं, इथल्या ग्रामदेवतेचं आणि सगळ्या शुभशक्तींच्या प्रती मी नतमस्तक होतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.